नमस्कार भावांनो, आज मी तुमच्याशी एका विषयावर बोलणार आहे, खूप महत्त्वाचा आहे. नक्की तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा, ठीक आहे, जे तुमच्या हातातील मोबाईलमध्येच आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही नक्की विचार करा. आपण रोज तासनतास यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहतो, पण आपण कधी विचार करतो का की तुम्ही स्वतः तिथे का नसावे? नक्की ह्या गोष्टीचा विचार करा. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की व्हिडिओ बनवण्यासाठी मोठा कॅमेरा हवा, चांगला बॅकग्राऊंड हवा किंवा खूप भारी एडिटिंग यायला हवी. पण खरं सांगू का, सुरुवातीला यांपैकी कशाचीही गरज नसते. गरज असते ती फक्त एका पा पहिल्या पावलाची, बरोबर? हा तुम्ही हा माझा व्हिडिओ बघता बाईकचा, हा मी काढला आहे मोबाईलमध्ये, बरोबर? मग माझ्याकडे पण काहीच नाही, कॅमेरा नाही, काय नाही, मी मोबाईल लावला आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवते. तसंच तुम्ही काही गोष्टी विचार करत बसू नका. तुमच्याकडं फोन असेल, फोन उचला, फोनमध्ये व्हिडिओ बनायला स्टार्ट करा. काही गरज नाही कॅमेराच द्या, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, ठीक आहे. तर तुम्ही व्हिडिओ कशाचे बनवणार? तर तुम्हाला काही टिप देतो मी, तुम्हाला त्याच्यामध्ये काय इंटरेस्ट आहे तर तुम्ही बघा, ठीक आहे. त्यांपैकी प्रत्येकाकडे काही ना काही खास आहे, बरोबर? कोणाला स्वयंपाक छान येतो, कोणाला वाचणं चांगलं आहे, कोणाला शेतीबद्दल माहिती आहे, तर कोणी विनोद छान करतं. तुमचंही हीच साध्या गोष्टी जगासाठी कंटेंट असू शकते, बरोबर? हां, तुम्ही ते यूट्यूबला व्हिडिओ टाकू शकता, इंस्टाग्रामला टाकू शकता, बरोबर? लक्षात ठेवा, आज जगात मराठी भाषेतील अशाही कंटेंट खूप आवडीने पाहिला जातो आहे. आपली माती, आपली भाषा आणि आपले विचार जेव्हा आपण व्हिडिओतून मांडतो तेव्हा लोक त्याला मनापासून मनापासून प्रतिसाद देतात. तुम्ही ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. कदाचित तुम्हाला भीती वाटेल, लोक काय म्हणतील किंवा माझा आवाज कसा आहे. मित्रांनो, सुरुवातीला कोणाचेच व्हिडिओ परफेक्ट नसतात, बरोबर? तुम्ही जसे आहात तसेच समोर या. तुमची नॅचरल शैलीच लोकांना आवडते. एकदा तुम्ही व्हिडिओ बनवायला सुरुवात केली की तुमचा आत्मविश्वास आपोआप वाढेल, बरोबर? सोशल मीडिया हे फक्त मनोरंजनाचं साधन नाही, तर ते करिअर आणि कमाईचं एक मोठं व्या व्यासपीठ आहे. हे तुम्ही नक्की लक्षात घ्या आणि व्हिडिओ बनायला स्टार्ट करा भावांनो. आता दोन हजार सव्वीस चालू झालं आहे, आपल्याला दोन हजार तीसपर्यंत नाही नाही वरून आपल्याला चांगला यूट्यूबर बनायचं आहे, ठीक आहे. मग ते पुढे कसं करता येईल ते तुम्हाला नक्की सांगतो. आज स्वतःला एक प्रॉमिस करा, उद्यापासून नाही तर आजपासूनच विचार करा की मी काय शेअर करू शकतो, बरोबर? तुमचा साधा मोबाईल घ्या आणि रेकॉर्डिंग सुरू करा.
ओके, तुमची एक छोटीशी क्लिप कोणाला तरीही प्रेरित करू शकते किंवा कोणाच्या तरी चेहऱ्यावर हसू आणू शकते. हा गोष्टीचा तुम्ही नक्की विचार करा. ठीक आहे, उठा मग कॅमेरासमोर या आणि चांगला जगाला सांगा की तुम्हीसुद्धा कमी नाही आहेत. मला खात्री आहे लवकरच तुमचीही ओळख एक क्रिएटर म्हणून होईल. ठीक आहे, या गोष्टीचा मी नक्की वाट बघेल. चला तर मग आता तुमची वेळ आहे. जय महाराष्ट्र. ठीक आहे, आणि असाच मला सपोर्ट करा. असे छोटे छोटे मी व्हिडिओ बनवत जाईन. मी पण स्टार्टिंगच केले आहे, माझ्याकडे पण काही नाही आहे. एक मोबाईल आहे, गाडी आहे छोटीशी. कुठे गेलो की मोबाईल लावतो गाडीला किंवा हेल्मेटला लावतो आणि व्हिडिओ नॉर्मली बनवतो आणि जस्ट मी तुमच्यासमोर टाकते. अजून काहीच करत नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. काय केलं आहे, एक नॉर्मल गाडी, ना एडिटिंग नाही, काहीच नाही. जी मोबाईलमध्ये व्हिडिओ निघाली ती उचलली आणि जस्ट मी तुमच्यासमोर आलो आहे आणि तुमच्याशी संवाद साधतो आहे. बरोबर. ज्याला ज्याला ज्याच्या ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, कोणाला क्रिकेट खेळायला हवं, क्रिकेटची व्हिडिओ बनवा, ते टाका. बरोबर. कोण कामाला जातो, कोणाचं काय आहे, डेली रुटीन काय आहे तुमचं, ते बनवा. ते कोण जिमला जातो, जिमचे व्हिडिओ बनवा, ते टाका. काय टाका, डाएट सांगा. जिममध्ये जाता तुम्हाला डाएट माहिती आहे, तुम्ही काय करता, डेली रुटीन तुम्ही काय खाता काय नाही खात, ते दाखवा.
व्हिडिओ बंद कर.
ते दाखवलं तरी भरपूर आहे.
इकडे माझा
ठीक आहे, म्हणून सांगतो अजून काय वेळ गेले नाही. नक्की या गोष्टीचा विचार करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला पण जरा सपोर्ट भेटेल, मोटिवेशन भेटेल, तुमचे कमेंट येतील तर मला पण खूप बरं वाटेल. मला पण व्हिडिओ बनवायला अजून प्रेरित करा. तुमचे व्हिडिओ लाईक्सने मला अजून असे व्हिडिओ बनवायची इच्छा होईल. ठीक आहे, तर जे जे बोललो आहे ते नक्की विचार करा आणि तुम्ही स्टार्ट करा.
बघ, नेटवर्क आहे का? नेटवर्क आहे का बघ.
कोणाचाही विचार करून लोकं काय बोलतील काय नाही. ठीक आहे, लाईफ तुमचे, तुम्हाला जगायचे, कशी जगायचे ते तुमच्या हातात आहे. नोकर बनून जगायचे की कॉन्टेंट क्रिएटर म्हणून जगायचे, चांगले पैसे कमवायचे आहेत की नाही कमवायचे तुमच्या हातात. ठीक आहे, चला आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.